नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपलं स्वागत आहे. आजची दिनांक आहे तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचा आपला Green Draw क्रमांक आहे चौदा. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉइन आपण साईडला काढूया. एकोणीस, सत्तावीस, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, सदुसष्ट, एकाहत्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, शहाण्णव. साईड कॉप साईड कॉईन आपण साईडला काढूयात. बावीस, तेवीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, बावन्न, एकसष्ट, सत्तर, पंच्याऐंशी, सत्त्याण्णव. तुम्ही बघू शकता ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. त्यात आपण सा कॉइन्स टाकायला सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस.
एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. आपले कॉईन्स टाकून झालेले आहेत आणि सर येतील आता एक कॉईन काढायला. सिक्स्टी सिक्स्टी टोकन नंबर लागलेला आहे. मनसा कुंभार मॅमचा नंबर लागलेला आहे. अभिनंदन मॅम तुम्हाला, धन्यवाद.